तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Amrit Bharat योजनेअंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा कायापालट करीत मोठा गाजावाजा करण्यात आला. बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे आणि आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत नव्या लिफ्टचे उद्घाटन पार पडले. पण उद्घाटनानंतर काही तासातच ही लिफ्ट बंद पडल्याने प्रवासी आत अडकले आणि रोष प्रचंड वाढला. लिफ्टच्या गुणवत्तेबाबत शंका व्यक्त झाल्याने खासदार धोत्रे यांनी उद्घाटनापूर्वीच रेल्वे प्रशासनाला अट घातली होती. लिफ्ट निरंतर सुरू राहील आणि त्याचे नियमित मेंटेनन्स होईल तरच मी उद्घाटनाला येणार, असे निर्देश खासदार धोत्रे यांनी रेल्वे प्रशासनाला दिले होते. त्यावर रेल्वेकडून नियमित मेंटेनन्सचे आश्वासन देण्यात आल्याने खासदारांच्या शुभहस्ते या लिफ्टचे उद्घाटन करण्यात आलं. मात्र काही तासातच ही लिफ्ट सेवा बंद पडल्याने मूर्तिजापूर रेल्वे प्रशासनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
सध्या जे रेल्वेचा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचा जो विचार आहे की सर्वसामान्य माणूस हा रेल्वेने प्रवास करतो, तो प्रवास स्वस्त असला पाहिजे, तो प्रवास जलद असला पाहिजे आणि त्यासोबतच हा प्रवास सुखद असला पाहिजे. मूर्तिजापूरमध्ये मागील पंधरा दिवस पहिले दोन लिफ्ट चालू झाल्या होत्या आणि आज तिसऱ्या लिफ्टचंही उद्घाटन झालेलं आहे. या लिफ्टच्या माध्यमातून आपल्या येथील जे सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यासोबतच जे अपंग लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत, त्या त्यांना जाणे येणे हे सोपं व्हावं त्याकरिता या लिफ्टची सुविधा आपल्या इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपले लाडके आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचं म्हणणं होतं की लिफ्टच्या उद्घाटनाला, भूमिपूजनाला मी तेव्हाच येईल जेव्हा ही लिफ्ट निरंतर चालू राहील, याला मेंटेनन्स नाही येणार. आणि नक्कीच रेल्वे प्रशासनाकडून आमदार साहेबांना आश्वासित करण्यात आलं की ज्या काही चुकी ह्यापूर्वी झाल्या असतील त्या तशा चुका होणार नाहीत, त्यांचा मेंटेनन्सकडे विशेष लक्ष ही रेल्वे प्रशासन देणार आहे. आपल्या मूर्तिजापूर शहर आणि मूर्तिजापूर ग्रामीणमधील आणि आपल्या जिल्ह्यातील आणि अमरावती जिल्ह्यातील जो मूर्तिजापूर स्टेशनवरून जे प्रवासी आहेत यांच्या या भागामध्ये अनेक रेल्वेंचे थांबे मिळावं अशी वारंवार डिमांड असते आणि त्याच दिशेने आपल्या केंद्र सरकारने रेल्वे मंत्र्यांनी एक निर्णय घेतला आहे की आपल्या भागामध्ये ज्या दोन ट्रॅक आहेत या दोन ट्रॅकच्या जागी चार ट्रॅक या होतील आणि या ट्रॅक्सच्या माध्यमातून जी रेल्वेमध्ये अडचण येते की रेल्वेच्या ट्रॅकची मेंटेनन्स झाली पाहिजे, ती मेंटेनन्स जर झाला नाही तर कुठेतरी प्रवाशांची सेफ्टी ही कॉम्प्रोमाइज होते आणि त्याकरिता रेल्वेने हा अत्यंत चांगला निर्णय घेतला आहे.
नाव गौरव अशोक वानखडे.
इथं लिफ्टमध्ये जवळपास आम्ही अर्धा घंटा थांबलेलो होतो. हावडा अहमदाबादला माई म्हणजे माझी लहान ताई अं, जी दिवाळी निमित्त आली होती, ते ति- तिच्या मिस्टरांची ड्युटी हे बोकारोला आहे. तर आम्हाला जवळपास अर्धा घंटा या लिफ्टमध्ये अटका लागलो आणि आजच इथे उद्घाटन झालं असं समजलं आम्हाला. पण हे योग्य नाही आहे. अशी अर्धा अर्धा तास जर प्रवाशांना थांबावं लागेल असेल तर हे गैरसोय आहे ना एका प्रकारे.
आणि मूर्तिजापूर रेल्वे स्थानकमध्ये माननीय आमदार साहेब मूर्तिजापूरचे आणि त्याचबरोबर खासदार धोत्रे साहेब यांनी या लिफ्टचं उद्घाटन केलं, परंतु दुर्दैव असं मूर्तिजापूर वासियांचं हे फक्त गाजावाजा शोऑफ आहे. या कुठल्याही या मूर्तिजापूरच्या रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांना सुखसुविधा नाही आहे. मी आज स्वतः शुभम साऊतकर, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका महासचिव, मी सुद्धा या लिफ्टमध्ये अडकलेलो होतो. जवळपास आम्ही तीस मिनिट या लिफ्टमध्ये अडकलो. बेल वाजवल्या पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला तुरंत असा कुठलाही रिप्लाय आला नाही. त्यानंतर वीस मिनिटानंतर मग आम्हाला काढण्यासाठी धावपळ चालू झाली, परंतु माझी ताई आणि माझे जवाई यांची ड्युटी सीएसएफ मध्ये असल्यामुळे जवळपास रेल्वे इथं येऊन थांबलेली होती, तरी सुद्धा कुठल्याही प्रवाशांचं म्हणजे कर्मचाऱ्यांचं धावपळ चालू होती. सुदैवानं पाच मिनिटं अगोदर आम्हाला तिथून काढण्यात आलं. माझं एवढंच या माध्यमातून बोलणं आहे की कसं आहे, मूर्तिजापूरमध्ये भरघोस निधी टाकलेला आहे. लोकांना सांगलं जाते की बा मूर्तिजापूरचा विकास होत आहे, पण कुठलाही विकास हा होत नसून पूर्णपणे पैशाचा उधळपट्टीला उधळपट्टी केला जात आहे. एवढंच मला या, या माध्यमातून सांगायचं.